TV network.
गुंडा स्क्वॉडचे प्रभारी अधिकारी PSI Hinde आणि त्यांचं पथक पोलिसांच्या हद्दीमध्ये गस्त करत होतं. त्यांना पहाटे 4 वाजताच्या आसपास एक इसम जनकल्याण नगरमध्ये मंगलदर्शन बिल्डिंग समोर संशयास्पद दिसला आणि त्यांना बातमीसुद्धा मिळाली होती की ह्या तिथे एक इसम येणार आहे आणि तो अंमली पदार्थ गांजाची तस्करी करत आहे आणि त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ आहे. पोलिसांनी त्याला सापळा लावून पकडलं. त्याच्या ताब्यामध्ये साधारण 6 किलो 348 ग्राम अंमली पदार्थ गांजा हा पोलिसांनी जप्त केला. त्याची किंमत 1.5 लाख रुपये आहे आणि तो गांजा त्यांनी विशाखापट्टणम येथून आणल्याचं, आंध्र प्रदेशमधलं विशाखापट्टणम आहे तिथून त्यांनी आणल्याचं तपासात प्रथमदर्शनी निष्पन्न होतंय. पोलिसांनी त्याच्यावरती 8 क 20 क प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे NDPS act आणि पुढील तपास करत आहे.
आणि सर, आणखी याची सगळं खगोल चौकशी कशी करणार?
याच्यामध्ये आता आम्ही टेक्निकल एव्हिडन्स, त्याचं बॅकग्राऊंड, त्याचा पूर्व इतिहास, त्याचा पत्ता ह्याच्याबाबत आम्ही तपास करून अधिक त्यांनी कुठनं माल आणला त्यावर जाऊन तपास करणार आहे.
Thank you.